नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जयंत पळसकर शिवार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळ्याच्या दिवसात विविध कीटक बाहेर असतात. त्यामध्ये विंचू आहे, इतर किडे आहेत, छोटे मोठे किडे आहेत. ते जेव्हा आपल्याला दंश करतात तेव्हा आपल्याला भरपूर त्रास होतो. त्यातल्या त्यात विंचवाचा दंश हे ज्याला झालेला आहे त्यालाच माहिती आहे. विंचवाच्या दंशाचा त्रास खूपच भयानक आहे. त्याच्यामुळे हाताला मुंग्या येतात, बऱ्याच लोकांना घामही सुटतो, स्वेटिंग येते व तो त्रास सहन करण्यासारखा नाही आहे. तर त्यासाठी विंचवाच्या त्रासाला सोपे इलाज आहेत की ज्याला आपण प्रथमोपचार म्हणू शकतो. असे खूप छोटे इलाज आपण घरच्या घरी करू शकतो किंवा शेतात असाल तर तुम्ही शेतातही ते इलाज करू शकता. तर त्यासाठी आता आपण सर्वप्रथम पहिला इलाज पाहूया, आपण काय करू शकतो. तर आपल्याजवळ प्रत्येक गडी माणसाकडे तुम्ही सुरुवातीलाच हे चिंचोके देऊन ठेवा. चिंचेचे चिंचोके, हे पहा चिंचोके तुम्ही पाहू शकता, चिंचेत असतात ते चिंचोके. जर विंचू चावला तुम्हाला, समजा हाताला इथे विंचू चावला, विंचवाचा दंश तुम्हाला इथे जेव्हा झाला तेव्हा तुम्हाला करायचं काय आहे की हा चिंचोका घ्यायचा आहे व हा पहिले चांगला दगडावर घासून घ्यायचा आहे. बराच वेळ असा दगडावर घासल्यावर चिंचोका असा जेव्हा पांढरा भाग येईल चिंचोक्याचा, हा पांढरा भाग जिथे विंचू चावला आहे त्या ठिकाणी हा पांढरा भाग असा लावायचा आहे. पांढरा भाग हा इथे लावल्याबरोबर हा चिटकून जातो. पांढरा भाग चिंचोका असा अक्षरशः चिटकतो, असा खाली पडत नाही, तो चिटकतो पूर्ण. तो चिटकला म्हणजे चिंचोका त्यातलं पूर्ण विष ओढतो व तुम्हाला पाच मिनिटात त्याचा त्रास तो कमी करतो. प्लस तुमचं शरीरातलं विषही हा चिंचोका ओढून घेतो. त्यामुळे चिंचोका हा साधा चिंचोका नाही तर तुम्हाला फार मूल्यवान वस्तू आहे असं समजा व प्रत्येक आपल्या शेतमजुराकडे चिंचोके राहू द्या. तर दुसरा इलाज असा आहे की आपल्या घरी तुरटी असते, तुरटीचा खडा, आपण ज्यांनी पाणी शुद्ध करतो ती तुरटी, त्या तुरटीचा खडा थोडा गरम करायचा, मेणबत्तीवर करा, गॅसवर करा व त्याचा एक थेंब जिथे आपल्याला विंचू चावला आहे तिथे त्या तुरटीचा एक थेंब टाका. थोडीशी जळजळ करेल गरम असल्यामुळे, पण लगेच पाच मिनिटात तुमचा त्रास कमी होईल. घरी असाल, तुरटी असेल, तुरटीचा हे टाका, त्याच्यामुळे तुमचा त्रास लगेच कमी होईल. व तिसरा आणि महत्वाचा इलाज की आपल्या इथे शेतात हे पाहे, आघाड्याचे झाड आहेत. आघाडा हे असं झाड असतं, मागून असं पांढरसर असतं. हे हे आघाडा. या आघाड्याचे खूप इलाज आहेत, खूप उपयोग आहेत. विंचू चावल्यावर किंवा कीटक कोणत्याही प्रकारचे किडे असो ते चावल्यावर या आघाड्याचा आपल्याला फार मोठा उपयोग होतो. आपल्याला हे झाड मुळासकट उपटायचं आहे. हे पहा, आता हे मुळासकट मी हे झाड उपटलेलं आहे. आता आपल्याला हे पहिल्यांदा स्वच्छ करून घ्यायचं आहे याच्या मुळ्या. या पाण्यात आपण या मुळ्या स्वच्छ करून घेऊ. हे स्वच्छ केलं. आता जमिनी आत जो असतो भाग, इथून हा झाला मुळीचा भाग. हे आपल्याला तोडून घ्यायचा आहे हा मुळीचा भाग व याची वरची थोडीशी साल काढली अशी. हे बघ, ही सालही निघते याची. आत लालसर आहे थोडस. हे बघ, मुळी थोडीशी लालसर असते आतमध्ये. हे आपल्याला नंतर परत हे घासून घ्यायचं आहे असं चांगलं. ही मुळी घासली की जिथे आपल्याला विंचवानी चावला आहे, इतर किडे आहेत, कोणत्याही किडा असो ते चावला आहे की त्याच्यावर आपल्याला हे लावायचं आहे. पकडून धरायचं आहे, हे लावायचं आहे पाच मिनिटं. व या आघाड्यांच्या पानांचा उपयोग फार आहे. याचे आपल्याला तीन चार पानं घ्यायचे, याचा दोन चमचे रस करायचा आहे व लगेच दोन चमचे रस ज्याला विंचू चावला आहे किंवा किडे चावले आहे त्याला आपल्याला हा दोन चमचे रस पाजायचा आहे. याचा रस होतो, खलबत्त्यात करा किंवा मिक्सरमध्ये करा, याचा रस दोन चमचे हा त्याला पाजायचा आहे. व इम इमर्जन्सीमध्ये तुम्हाला रस करणं शक्य होत नसेल तर पाण्यात हे पानं स्वच्छ धुवून घ्या, निर्जंतुक करा व तसेही तुम्ही पानं चावले तरीही चालतात. कीटक दंशासाठी आपण तीन इलाज सांगितलेले आहेत. पहिला चिंचोक्याचा सांगितलेला आहे, दुसरा तुरटीचा सांगितलेला आहे व तिसरा आघाड्याचा सांगितलेला आहे. यापैकी प्रथमोपचार म्हणून तुम्हाला जे एकदम सोयीस्कर आहे त्याचा तुम्ही वापर करा व लवकरात लवकर पेशंटला आराम मिळू द्या. धन्यवाद, नमस्कार. मला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सहकार्यामुळेच असे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासमोर आणत राहील. धन्यवाद, नमस्कार.